नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्या I T I pass प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक चांगली संधी नांदेड विभागाअंतर्गत आलेली आहे, ज्यामध्ये वीजतंत्री व्यवसायातील प्रशिक्षणार्थ्यांसाठी अप्रेंटिसशिप या पदाकरिता महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी मर्यादित म्हणजे महापारेषण अंतर्गत अर्ज मागविण्यात येत आहे, ज्याची जाहीर नोटीस दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला प्रकाशितसुद्धा करण्यात आलेली आहे. तर जाणून घेऊया या डिटेल नोटिफिकेशन संदर्भात. व्हिडिओ सुरू करण्याअगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग डिटेल व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महापारेषण कार्यकारी अभियंता औदा औसू विभाग एकशे बत्तीस के व्ही उपकेंद्र जंगमवाडी परिसर अंतर्गत ही जागे भरल्या जाणार आहेत. ही संपूर्ण जागे जी आहे ते शिकाऊ उमेदवारी म्हणजे अप्रेंटिसशिप पर पदाकरिता राहणार आहेत, ज्यामध्ये दोन हजार सव्वीस आणि सत्तावीसकरिता इलेक्ट्रिशियन म्हणजेच वीजतंत्री ट्रेडमधील व्यवसायाकरिता अर्ज मागविण्यात येत आहेत. या भरतीचा जर आपण डिटेलमध्ये विचार केला तर बघा, सर्वात प्रथम तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर जाऊन तुम्हाला तुमची प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के प्रोफाईल कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमची शंभर टक्के प्रोफाईल कंप्लीट होणार नाही तोपर्यंत इथं तुम्हाला फॉर्म भरता येणार नाही. अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर जाऊन फॉर्म भरत असताना व्यवस्थित आणि काळजीपूर्वक तुमचं रजिस्ट्रेशन होणं गरजेचं आहे, ज्यामध्ये अर्ज भरण्यासाठी सुरुवात जी आहे ते दिनांक चार दोन दोन हजार सव्वीसपासून होणार आहे आणि शेवटची जी डेट आहे अकरा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे रात्री बारा वाजेच्या अगोदर तुम्हाला इथं रजिस्ट्रेशन करता येणार आहे. ही संपूर्ण भरती प्रक्रिया जे जी आहे ती ऑनलाईन पद्धतीनं होत असल्यामुळं तुम्हाला इथं ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या तारखेमध्ये करणं गरजेचं आहे. तारखेव्यतिरिक्त जर तुम्ही इथं जर रजिस्ट्रेशन करत असाल तर तुमचे अर्ज इथं मान्य होणार नाहीत. ही जी प्रक्रिया आहे ती एक वर्ष कालावधीसाठी राहणार आहे, म्हणजे तुमची अप्रेंटिसशिप कालावधी जो आहे तुमचा एक वर्ष कालावधीसाठी राहणार आहे. त्यासोबतच इथं ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे आणि ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काय डिटेल्स आहे तर ती बघा, इथं आस्थापना नंबर आणि आस्थापना कोड देण्यात आलेले आहे. याच आस्थापना नंबर आणि आस्थापना कोडमध्ये तुम्हाला जाऊन तुमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे. त्यासोबतच जो ट्रेड आहे तो इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे, म्हणजे वीजतंत्री ट्रेडसाठीच इथं ॲप्लिकेशन फॉर्म भरल्या जाणार आहेत. या व्यतिरिक्त कुठल्याही ट्रेडसाठी इथं जागे भरल्या जाणार नाहीत. जे संपूर्ण जागेचा जर विचार केला तर संपूर्ण जागे हे अठ्ठावीस जागे आहेत, म्हणजे अठ्ठावीस जागेसाठी अप्रेंटिसशिप पदाकरिता इथं अर्ज मागविण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रतेचा जर विचार केला तर इथं बघा, तुम्हाला मिनिमम दहावी पासआउट असणं गरजेचं आहे आणि I T आयमध्ये तुमचा जो काय बोर्ड आहे तो एन सी व्ही टी किंवा N C T V T नवी दिल्ली मान्यता प्राप्त असणं गरजेचं आहे. त्यासोबतच या बोर्डामधून तुम्ही इलेक्ट्रिशियन या ट्रेडमधून म्हणजे या व्यवसायातून तुम्ही I T I pass असणं गरजेचं आहे. विद्यावेतनचा जर आपण विचार केला तर विद्यावेतन जे आहे ते नियमानुसार राहणार आहे. त्यासोबतच इथं पदसंख्या जी आहे ती कमी किंवा जास्त करण्याचा किंवा भरती प्रक्रियेमध्ये बदल किंवा काही करण्याचा अधिकार यांनी स्वतःजवळ राखून ठेवण्यात आलेला आहे.
शिकाऊ उमेदवारी भरती प्रक्रियेसाठी आरक्षण जे आहे ते शासनाच्या नियमानुसार लागू राहणार आहे. त्यासोबतच इथं ऑनलाईन अर्ज ज्यावेळेस करता तुम्ही तुमची एस एस सी गुणपत्रिका, त्यासोबतच I T आयची गुणपत्रिका आणि तुमच्या आधार कार्डवरील संपूर्ण जे काय नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ही संपूर्ण माहिती करेक्ट असणं गरजेचं आहे. म्हणजे मिसमॅच जर असेल तर तुमचा या भरती प्रक्रियेमधून नाव वगळण्यात येणार आहे. त्यासोबतच एस एस सी गुणपत्रिका, त्यानंतर I T आयची गुणपत्रिका, म्हणजे जर दोन सेमिस्टरमध्ये असेल तर दोन सेमिस्टर, चार सेमिस्टरचे असेल तर चार सेमिस्टरचे संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट इथं ऑनलाईन पोर्टलवर तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. त्यासोबतच उमेदवाराची सही, पालकाची सही, जातीचा प्रवर्ग, जन्मतारीख, S S C marksheet, I T I marksheet हे संपूर्ण क्लिअर स्वरूपामध्ये अपलोड करणं गरजेचं आहे. जर यापैकी कुठलीही माहिती जर अपलोड नसेल तर तुमचा भरती प्रक्रियेमधून अर्ज बाद करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला या पी डी एफचं डिटेलमध्ये अभ्यास करून घ्यायचा आहे. आता हे पी डी एफ तुम्हाला माझ्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येईल. टेलिग्राम चॅनलची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ही जी भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेमध्ये कार्यक्षेत्रातील उमेदवारांना म्हणजे नांदेड अंतर्गत येणाऱ्या विभागातील विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. भरती प्रक्रियेदरम्यान तुम्ही कुठल्याही बाहेरील व्यक्तीचा दबाव या ठिकाणी म्हणजे या कर्मचाऱ्यावर तुम्ही आणू शकणार नाही. जे ऑनलाईन अर्ज तुम्ही इथं करत आहात त्या पोर्टलवर तुमची फोटो, मूळ प्रमाणपत्र जे काय स्पष्ट असे स्कॅन करून तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. जर सुस्पष्ट जर अर्ज तुमचे डॉक्युमेंट नसेल तर तुमचा अर्जाचा इथं विचार केला जाणार नाही. वयाचा जर विचार केला मित्रांनो तर बघा अठरा ते तीस वर्ष तुमचं असणं गरजेचं आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी पाच वर्ष वयामध्ये शिथिलता देण्यात आलेली आहे. ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन अर्ज करता त्यावेळेस तुमची चालू मोबाईल नंबर आणि चालू ईमेल I D असणं गरजेचं आहे. जे जर यदाकदाचित तुमच्या ईमेल I D आणि मोबाईल नंबर बंद असल्यामुळे जर संपूर्ण संपर्क झाला नाही तर त्यामध्ये संपूर्ण जबाबदारी ही तुमची राहणार आहे. आज जो काय आपण ऑनलाईन अर्ज करता ते ऑनलाईन अर्ज जे आहे ते अकरा दोन सव्वीसच्या अगोदर तुम्हाला करणं गरजेचं आहे. अकरा दोन दोन हजार सव्वीसच्या नंतर आलेल्या अर्जाचा विचार इथं केला जाणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करता तर त्यावेळेस कास्ट सर्टिफिकेट सादर करणं गरजेचं आहे, म्हणजे अपलोड करणं गरजेचं आहे. अप्रेंटिसशिप या पदाकरिता नियुक्ती जर तुम्हाला मिळाली असेल तर तुम्ही त्या कंपनीमध्ये परमनंटसाठी कुठलाही प्रकारचा हक्क आणि अधिकार मागणार नाही याची तुम्हाला आत्ताच नोंद घ्यायची आहे. म्हणजे तुम्हाला फ्युचरमध्ये तुम्हाला परमनंट केले जाणार नाही या अप्रेंटिसशिप भरतीच्या संदर्भात. त्यानंतर ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यावेळेस एका वैद्यकीय डॉक्टरांकडून तुम्हाला वैद्यकीय दाखला देणं गरजेचं आहे. त्यासोबतच तुमचं पोलीस पाटील, मुख्याध्यापक, नगरसेवक, सरपंच यांच्या स्वाक्षरीने चारित्र्य प्रमाणपत्र तो तुम्हाला सबमिट करणं बंधनकारक आहे. ज्यावेळेस तुम्हाला कागदपत्र सिलेक्शन होईल, कागदपत्र तपासणीसाठी तुम्हाला उपस्थित राहायचं असेल त्यावेळेस तुम्हाला जाण्यासाठी तुम्हाला पैसे देणार नाही. त्यानंतर परीक्षण प्रशिक्षण ज्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं असते त्यावेळेस तुम्हाला कुठल्याही प्रकारची राहण्याची सोय या ठिकाणी करून देण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे जी जाहिरात आहे तर या जाहिराती अंतर्गत तुम्हाला व्यवस्थित काळजीपूर्वक जर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरला तर तुम्हाला इथं संपूर्ण प्रकारे सिलेक्शन होऊ शकतं. सिलेक्शनचा जर विचार केला तर तुमच्या दहावी आणि I T आयच्या टक्केवारीवर तुमचं सिलेक्शन इथं देणार आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर या पी डी एफचा तुम्हाला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. अभ्यास करूनच तुम्हाला इथं ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरत असताना तुम्हाला या व्यतिरिक्त अजून कुठली जर अडचण येत असेल तर मला कमेंटद्वारे कळू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या अपडेटेड माहितीसोबत. तोपर्यंत नमस्कार.